नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूरला अखेर उच्च न्यायालयाचे खंडपीठ मंजुरी, न्यायदान प्रक्रियेला मोठा वेग मिळणार. अखेर कोल्हापूर इथं पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांची अनेक वर्षाची प्रतीक्षा संपली आहे. कोल्हापूर इथं उच्च न्यायालयाच्या खंडपीठास अखेर मंजुरी मिळाली असून अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून हे खंडपीठ कार्यान्वित होणार आहे. या संदर्भातील अधिकृत राजपत्र अधिसूचना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी महाराष्ट्र राज्यपालांच्या मंजुरीनंतर राज्य शासनाच्या राजपत्रात या निर्णयाची घोषणा केली आहे. स्टेट रेकग्नायझेशन्स ॲक्ट एकोणीसशे छप्पन्न कलम एकावन्न तीन अंतर्गत असलेल्या अधिकारांचा वापर करून कोल्हापूर हे ठिकाण न्यायमूर्ती व खंडपीठाच्या कामकाजासाठी निश्चित करण्यात आलंय. यामुळे आता कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांना न्यायासाठी मुंबई किंवा औरंगाबादपर्यंत धाव घ्यावी लागणार नाही. प्रलंबित असलेल्या हजारो प्रकरणांना आता स्थानिक पातळीवरच गती मिळणार आहे. अठरा ऑगस्टपासून खंडपीठ सुरू होणार आहे. अधिकृत अधिसूचनेनुसार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कोल्हापूर खंडपीठाचे कामकाज सुरू होईल. येथं न्यायमूर्तींच्या खंडपीठासह विभागीय न्यायालयीन कामकाजही होणार आहे. यामुळे वकिलांना आणि सामान्य नागरिकांना वेळ, पैसा आणि श्रमाची मोठी बचत होईल. स्थानिकांमध्ये आनंदाचं वातावरण. या निर्णयानं कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण पसरलंय. अनेक वर्षापासून स्थानिक वकील संघटना आणि नागरिक या मागणीसाठी लढा देत होत्या. आता त्यांच्या संघर्षाला यश मिळालंय. या खंडपीठामुळे केवळ न्यायदान प्रक्रियेला वेग मिळणार नाही, तर स्थानिक पातळीवर न्यायव्यवस्थेची सोय निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा दर्जाही उंचावेल, असा विश्वास व्यक्त केला जातोय.